नमस्ते फ्रेंड्स आज आपण पाटवडी आणि रसा बनवतोय काय होतं ना की बऱ्याच वेळेला उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही उन्हाळ्यामध्ये बाजारामध्ये भरपूर अशा भाज्याही अवेलेबल नसतात त्यामुळे कोणती आणि काय भाजी बनवायची हा मोठा प्रश्न प्रत्येक गृहिणीसमोर उभा असतो त्यामुळेच अगदी पारंपरिक पद्धतीने आज आपण पाटवडी आणि त्याचसोबतची आमटी बनवतोय असे हे वड्यांचे पिठलं बनवताना पीठ आणि पाण्याचे अचूक प्रमाण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा तैस चानेल वर नवीन असल्यास करून बाजूलाच असलेले बेल बेलायकॉन देखील प्रेस करा म्हणजे सर्वच व्हिडिओ न चुकता तुम्हाला पाहता येतील चला तर मग लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात सर्वात आधी इथे आपण पाटवडीसाठीचा पिठलं बनवून घेऊया तर त्यासाठी इथे मी एक कडे गॅसवर आहे त्यामध्ये काही तेल घालायचे जिरे घालायचे आहेत जिरे चांगले फुटल्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि ही आलं लसूणची पेस्ट तेलामध्ये त्याचा कच्चा वास जाईस तोपर्यंत परतूनच पर घ्यायचं आहे बऱ्याच भागामध्ये पाटवडी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते तर काही भागांमध्ये कांदा आणि लसूण वापरत नाही तर इथे तुम्ही लसूण न वापरता सुद्धा ही पाटवडी बनवू शकता आलं आणि लसणाचा हलकासा रंग बदलल्यानंतर किंवा त्याचा कच्चेपणा गेल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इथे हळद घालायची आहे त्यानंतर घरगुती साठवणीतला जो काही तुमचा गरम मसाला असेल तर तो इथे घातला तरी देखील चालणार आहे तर इथे गरम मसाला घातल्यानंतर थोडीशी मिरची पावडर घालायची आहे आणि हे अगदी तेलामध्ये परतूनच घ्यायचं आहे पिठलं बनवण्यासाठी इथे आपण दोन वाटी पाण्याचा वापर करणार आहे त्यासाठी इथे दोन वाटी बेसनपीठ आपण वापरणार आहोत म्हणून दोन वाट्याला दोन वाट्याच असं प्रमाण घ्यायचं आहे आता ह्या पाण्याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आणि ह्या पाण्यामध्ये लगेचच हिरवीगार अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे पाणी उकळून घ्यायचंय तर इथे गॅसची फ्लेम मोठी केली तरी देखील चालणार आहे आता आपण पीठ यामध्ये घालणार आहोत तर गॅसची फ्लेम इथे स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे जे पीठ आहे ते घालायचं आहे आता दोन वाट्या पाणी घेतलं त्यासाठी आपण इथे दोन वाट्या बेसन पीठ घेत आहोत पीठ घालण्याची ही प्रोसेस अगदी पटापट करायची आहे जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते एक जागीच बसणार नाही आणि गाठी किंवा गुठळ्या तयार होणार नाहीत लगेचच हे पीठ कल्थच्या मदतीने हे सर्वच पीठ एकसारखं लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे गाठी किंवा गुठळ्या होता कामा नये इथे हे लक्षात घ्यायचं आहे आणि पटकन असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे स्लोच गॅस ठेवायचा आहे कुठेच गॅस वाढवायचा नाही आहे नाहीतर हे जे आपलं पीठलं आहे ते करपू देखील शकतं आता हे मिक्स केल्यानंतर यावरती अगदी पाच मिनटं झाकण ठेवून हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे पाच मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकताय किती अगदी सुटसुटीत असं हे आपलं जे पिठलं आहे ते बनून तयार झालंय अगदीच खाली जास्त चिकटले वगैरे नाही आहे पाच मिनटानंतर लगेचच इथे गॅस बंद करायचं आहे नाहीतर हे पीठ आपलं इथे पुढे कडक होऊ शकतं कढई गरम असते आणि पिठलं सुद्धा गरम आहे तर कुकिंग प्रोसेस चालू राहते गॅस जास्त वेळ चालू नाही ठेवायचा पिठलं गरम गरम आहे तेच लगेचच आपण इथे थापून घ्यायचं आहे तर आता ह्या प्लेटला मी खाली आधी तेल लावून घेतलं आहे सुरुवातीला आणि त्यावर हे पिठलं घालायचं आहे असं प्लेटला खाली तेल लावल्यामुळे वड्या ज्या आहेत त्या चिटत नाहीत आता कलथ्याच्या मदतीने किंवा अशी वाटी घ्यायची आहे आणि वाटीच्या मदतीने हे सर्वच पीठ असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे गरम असल्यामुळे हाताला चटके बसू शकतील म्हणून इथे ही काळजी घ्यायची आहे तर त्यानंतर एकसारखं हे हाताने सुद्धा समांतर असं करून घ्यायचं आहे त्यानंतर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर बारीक कट केलेली यावरती घालायची आहे त्याचबरोबर ओलं खोबरे किंवा सुख खोबरे तुमच्याकडे जे काही खोबरे अवेलेबल असतील ते आहे असं वरून खोबरं आणि कोथिंबीर घातल्यामुळे आपली जी वडी आहे ती खूपच सुंदर दिसत आहे त्यानंतर लगेचच ह्या वड्या आपण कट करून घ्यायच्यात चौकणी आकारामध्ये न कट करता मी ह्या ज्या वड्या आहेत त्या डायमंड शेप मध्ये कट करून घेतलेल्या आहेत तुम्हाला जो आकार आवडतो आहे त्या आकारामध्ये इथे वड्या कट केल्या तरी देखील चालणार आहे आता नंतर ह्या वड्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहेत आणि त्यानंतरच ह्या वड्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्यात गरम गरम असतानाच काढण्याचा प्रयत्न करू नका नाहीतर ज्या वड्या आहेत त्या तुटू शकतील म्हणून थंड झाल्यावरच ही प्रोसेस करायची आहे आता एका प्लेटमध्ये ह्या वड्या काढूनच घेऊयात तर तुम्ही इथे पाहू शकता की वड्या अगदी सुटसुटीत अशा निघलेल्या आहेत अगदीच चिकटल्या नाही आहेत किंवा चिवट अशा झालेल्या नाही आहेत चिकट पण झालेल्या नाही आहेत अगदी सुटसुटीत अशा ह्या वड्या इथे बनवून तयार होतात तर सांगितल्याप्रमाणे इथे पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे तर अगदी इथे मस्त आपल्या वड्या बनवून तयार होतात सुरुवातीलाच प्लेटमध्ये आपण तेलाचा वापर केल्यामुळे सर्वच ह्या वड्या मी प्लेटमध्ये आता काढूनच घेत आहे अगदी परफेक्ट इथे आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत पहिल्याच प्रयत्नांमध्ये अगदी कोणालाही बनवता येतील इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण पाटवडी बनवलेली आहे पाटवडीला रंग तर पहा काय मस्त असा आहे टेक्स्चर तर अप्रतिमच पाटवडी पाटवडीसोबत लागणाऱ्या आमटीची तयारी करून घेऊया त्यासाठी इथे मी एक जाळी गॅसवर ठेवलेली आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे मी इथे खालचा जो भाग आहे कांद्याचा तो कट करून घ्यायचा आहे आणि बाजूने असे काप देऊन घ्यायचे जेणेकरून आपले जे कांदे आहेत ते आतपर्यंत शिजले जातील त्याचबरोबर इथे मी खोबरं देखील गॅसवर भाजत आहे तर तुम्ही खोबरं इथे पाहू शकताय की मी डायरेक्ट ते गॅसच्या जाळीवर ठेवलेले आहेत आणि त्या जाळीवरच आपल्याला हे खोबरं उलट पलट करून असं सर्वच बाजूंनी भाजून घ्यायचं आहे त्यासाठी इथे मी चिमट्याचा वापर केलेला आहे तर तुम्ही सुद्धा इथे चिमट्याचा किंवा सुरीचा देखील अशा पद्धतीने वापर करू शकताय डायरेक्ट या खोबऱ्याला हात लावायला जाऊ नका चटका वगैरे बसू शकेल म्हणून इथे काळजी घ्यायची आहे आणि हे खोबरं असं पूर्णच इथे भाजून घ्यायचंय त्याचबरोबर कांदे सुद्धा मध्ये मध्ये अशी उलट करून घ्यायचे आहेत जेणेकरून हे सगळ्या बाजूने शिजले जातील आता इथे तुम्ही पाहू शकता एका प्लेटमध्ये मी धने घेतलेले आहेत भाजलेलं खोबरं घेतलं आहे दोन कांदे घेतलेत आणि एक टोमॅटो घालायचा आहे आपल्याला आमटीमध्ये त्याचबरोबर हिरवीगार मस्त अशी कोथंबीर घ्यायची आहे सर्वात आधी धणे आणि खोबरे इथे आपण मिक्सरमध्ये बारीक फिरवतोय हो सगळं जर एकत्र बारीक फिरवायला गेलो तर हे काही धणे जे आहेत ते बारीक नाही होणार त्यामुळे सुरुवातीला असं खोबरे आणि धणे बारीक करून घ्यायचे आहेत थोडंसं आधी बिना पाणी घालताच हे मिक्सरमध्ये आहे आणि त्यानंतरच थोडंसं पाणी घालून हे पूर्णपणे याची बारीक अशी पेस्ट बनवायची आहे धने आणि खोबऱ्याची मस्त अशी पेस्ट इथे बनवून तयार झाली आहे आता ही प्लेटमध्ये काढूनच घेऊया त्यानंतर लगेचच आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो आणि कांदा हे बारीक करून घेणार आहोत तर त्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे जरा देखील कांदा आणि टोमॅटोला पाणी सुटतं त्यामुळे पाण्याचा इथे वापर न करताच हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घ्यायचं आहे कांदे बारीक करण्या अगोदर असे मोकळे करून घ्या जेणेकरून सर्वच कांदे एकसारखे असे बारीक होतील सर्व एकदाच बारीक नाही झाले तरी दोन बॅच मध्ये हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो आणि कोथिंबीरची इथे पेस्ट बनवून तयार झाली आहे पाण्याचा जरा देखील वापर न करता सुद्धा ही तुम्ही पेस्ट पाहू शकताय अतिशय मस्त अशी मिक्सरमध्ये बारीक झालेली आहे आता त्यानंतर आपण आमटी करण्यासाठी कडे गॅसवर ठेवायची आहे त्यामध्ये काही तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे असा बारीक कट करून कांदा लसूण मसाला घालायचा आहे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जितकं तिखट कमी जास्त खाताय त्याप्रमाणे इथे तिखटाचं प्रमाण करायचं आहे हळद घालायची आहे एक चमचा आणि घरगुती गरम मसाला घालायचा आहे कांदा लसूण मसाल्याने ह्या आमटीला खूपच छान चव येते आता हे मसाले तेल सुटेपर्यंत ह्या कढईमध्ये परतूनच घ्यायचे आहेत मसाले तेल सोडू लागले की त्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटण बनवलेलं तर ते हे वाटण कढईमध्ये घालायचं आहे सर्वच पुन्हा हे मसाले मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आलू लसूणची पेस्ट घालायची आहे कांदा लसूण मसाल्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे तर नक्की जाऊन बघा त्याचनंतर यामध्ये कडीपत्ता घालायचा आहे आणि हिरवी कशी कोथिंबीर घालायची आहे पुन्हा हे परतून घ्यायचंय तेल सुटायला लागलं की यामध्ये गरम पाणी घालावं शक्यतो गरम पाणी घातल्यामुळे भाजीचा रंग आणि चव दोन्ही टिकून राहायला मदत होते त्यामुळे शक्यतो गरम पाणी घालावं दहा मिनटं आमटी आपल्याला उकळून घ्यायची आहे तुम्ही ते पाहू शकताय भाजीला मस्त असा कट आलेला आहे भाजीचा थिकनेससुद्धा पाहून घ्या जितकी तुम्हाला घट्ट किंवा पातळ ही भाजी आवडते तितकं यामध्ये पाणी घालायचं आहे खूप जास्त देखील पाणी घालू नका मस्त अशी आमटी देखील इथे बनवून तयार झाली आहे आता आपण प्लेट तयार करायला घेऊया तर त्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये काही पाटवड्या बाजूला ठेवून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या प्लेटमध्ये इथे मी आमटी वाढत आहे तर आमटीला तुम्ही पाहू शकताय रंग देखील खूप मस्त असा आलेला आहे त्याच त्याच भाज्या खाऊन ज्या वेळेला कंटाळा येतो ना त्यावेळेला असं हे पाटवडी आणि रस्सा तुम्हीही एकदा या उन्हाळ्यामध्ये नक्कीच बनवा आमटीचा रंग तर पहा काही सुरे कसाच आलेला आहे चव तर अप्रतिमच कितीही घाई गडबड असली तरी अचूक प्रमाण जर माहिती असेल पदार्थांचं तर पदार्थ हा कधीच बिघडणार नाही त्यामुळे सांगितलेलं हे प्रमाण अगदी तुम्ही फॉलो करा सर्वच रेसिपीज मी तुमच्यासाठी झटपट कशा बनतील आणि त्याचबरोबर अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये या रेसिपीज घेऊन येत असते त्यामुळे तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा त्याचसोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा म्हणजे माझे सगळेच रेसिपीज तुम्हाला अगदी न चुकता पाहता येतील चला तर मग फ्रेंड्स पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत तोपर्यंत तो ऑलवेज कीप स्मायलिंग अँड कीप कुकिंग बाय बाय फ्रेंड्स